नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिन्यात विवाहातील अडथळे दूर होण्यासाठी, विवाह योग जुळण्यासाठी तसेच इच्छित जोडीदारासाठी कुठले उपाय क करायला हवेत ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, श्रावण महिन्यात अनेक खास योगायोग घडत असतात. श्रावण महिन्यात केवळ महादेवच नव्हे तर माता पार्वतीचीही पूजा केली जाते. यामुळे दाम्पत्य जीवन सुखी होते. जाणून घेऊया श्रावण महिन्यातील सोमवारी काय करावे. असे म्हटले जाते की विवाहाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी भगवान शिव प्रसन्न झाले पाहिजेत. भगवान शंकर इच्छा पूर्ण करतात. धार्मिक मान्यतेनुसार सोळा सोमवारचे उपवास केल्याने चांगला जीवनसाथी मिळण्यास मदत होते. त्याचप्रमाणे इच्छित जीवनसाथी मिळण्यासाठी शिवाची म्हणजे शंकर भगवानाची पूजा फार महत्त्वाची ठरते. पवित्र श्रावण महिना सुरू झाला आहे. पहिला श्रावण सोमवार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तिसरा श्रावण सोमवार एकोणीस ऑगस्ट चोवीसला आहे. चौथा श्रावण सोमवार सव्वीस ऑगस्टला आहे आणि पाचवा श्रावण सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. अशात लग्नासंबंधी अडथळे दूर करण्यासाठी जाणून घेऊया काय उपाय करावेत. पहिला आहे शिवपार्वती विवाहाची कथा वाचावी. इच्छित जीवनसाथी मिळवण्यासाठी रामचरित मानसमध्ये वर्णिलेली शिवपार्वतीच्या विवाहाची कथा श्रावण महिन्यात दररोज पूर्ण भक्तिभावाने वाचावी. हे वाचून फळ शुभ फळ प्राप्त होईल आणि इच्छित जोडीदार मिळण्याची इच्छाही पूर्ण होते अशी मान्यता आहे. दुसरं आहे पाच फळे शंकराला अर्पण करावीत. श्रावण महिन्यात कोणत्याही शिवमंदिरात जाऊन शिवाला पाच फळे अर्पण करावीत. यामुळे लवकर लग्न होण्याची शक्यता वाढते आणि जीवनात सुरू असलेल्या वैवाहिक समस्यांपासूनही मुक्ती मिळू शकते. तिसरं आहे केशर मिश्रित पाणी. लग्नाला उशीर होत असेल तर श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला केशर मिश्रित जल अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. यामुळे लवकर लग्न होण्याची शक्यताही वाढते अशी मान्यता आहे. नंतर आहे पंचाक्षरी मंत्र. असे म्हणतात की भगवान शिवाचा पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय याचा पूर्ण भक्तिभावाने जप केल्यास प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकते. शिवमंदिरात जाऊन रुद्राक्षाच्या माळेने दररोज अकरा वेळा या मंत्राचा जप करावा. असे केल्याने जीवनात सकारात्मक परिणाम आपल्याला मिळू शकतात. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.